आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळच्या देवपूजेने होत आहे. तर आज झाडाला इतकी छान निळी निळी फुलं लागलेली होती, त्यामुळं म्हणलं ती फ्रीजमधली फुलं राहू देत आणि आपण छान ताजी ताजी झाडांची फुलं घालावी. तर म्हणून मी आज अशा पद्धतीनं देवांना ही फुलं वाहिलेली आहेत आणि आजची अशी छान ही देवपूजा आहे. तर ही बघा साडी आहे, असं एकाच्या घरी गेलो होतो मग तिथं नेसवली होती, पण ही साडी आहे ना मला पुरतच नाही, नेऱ्यांमध्ये कमी पडते आणि आयराला साड्या असतात ना तशामधली ही साडी आहे. तर दोनशे ऐंशीची साडी आहे. आता ह्याची लेस काढून घेतलेली आहे पूर्ण, ही पूर्ण लेस काढून घेतली साडीची. आणि इकडं ब्लाऊज पीसला पण अशी लेस आहे ती पण काढून घेते. आणि मी पिको केलं होतं तरी पण साडी कमी पडते, मग म्हणलं आता आपण ह्याचं पायपुसणी करूया. तर आता ह्याची पायपुसणी करायची आहे. असे सगळे धागे दोरे काढून घ्यायचे. तर दीड इंचाची इतकी पट्टी कट करून घेणार आहे बघा मी, तुम्हाला दिसलं का? तर इथं बघा दीड इंचाची पट्टी, अशा आपण पट्ट्या कापून घेणार आहे. तर बघा शेवटपर्यंत पूर्ण फाडलेली नाही आहे, आता इथं थोडासाच कट देणार आहे. आणि परत इथं आपण दीड इंचाचा कट देणार. अशा पद्धतीने आहे ना आपण पूर्ण साडी कट करायची आहे. तर इथं असं का केलं नाही माहिती का, एकसारखं हे दोरा गुंडाळल्यासारखं गुंडाळत जाते त्यामुळं. तर अशा पद्धतीनं सगळी साडी मी आता फाडून घेते आणि मग दाखवते. तर तिथं दारात पायपुसणी ठेवल्या ना त्याच्यापेक्षा थोडी मोठी होईल असं मला वाटते, कारण की ही एक साडी आहे पूर्ण आणि ते साडीतले जे आपले पीस असतात ना ते चार पीसाची तेवढी पायपुसणी आहे.
तर ती खूप दिवस झालं आणि ही पण आता बनवायला घेतल्यावर लगेचच होईल असं नाही, पण ती बनवून माझ्या मते खूपच वर्ष झालेलं आहे. दोन हजार सोळाला मी बनवलेली आहे आणि अजून ती खूप छान आहे. त्यामुळं साडीचं कापड आहे ना अशा पद्धतीनंच आपण घ्यायचं. सगळी साडी फाडून झाली आहे. तर अशा पद्धतीने आहे ना दोन गोळे करून घेतलेले आहे साडीचे. दोन केले म्हणजे आहे ना ज्यावेळी ते विणणार आहे ना मी त्यावेळी मग जास्त लोड पण होत नाही आणि व्यवस्थित असं पटापटा विणलं जाईल. आता मी बरेच वर्ष झालं केलं नाही आहे, तर आता थोडा मला वेळ लागेल. ती पायपुसणी आहे ना मी अवघ्या दोन दिवसात पूर्ण केलेली होती. ती का केली ते मी पुढं सांगेन. तर नमस्कार, मी kavita, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. व्हिडिओ तर मी दुपारपासूनच चालू केलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे, पण मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. भाजीपाला वगैरे आणलेला आहे, काय काय आणलेलं आहे ते पुढं दाखवेनच आणि त्यातलं काय करणार आहे रेसिपी ते पण तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. तर त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, साडी कट करून घेतली होती ना, त्याचं इतकंसं हे झालेलं आहे, एक पाकळी तयार झालेली आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यावर मी दुसरी पाकळी तयार करेन. तर अशा पद्धतीने एवढं झाले आणि दुसरी दुसरी पाकळी केवढी झाली ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर चला आता भाजीपाला सगळा धुवून घेते आणि काय भाजी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. बटाटे साईडला काढलेले आहेत, भेंडी, डबू मिरची, शेवग्याच्या शेंगा, काकडी आणि कोबी, फ्लावर. आता हे सगळं एवढं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता काय करायचं बरं, बटाटे टाकते उकडायला. तर त्या दोन ऑर्गनायझरमध्ये फुलं ठेवली होती, आता ह्याच्यामध्ये एकात काकडी, एकात भेंडी आणि ढबू मिरची ठेवलेली आहे. तर फ्रीजमध्ये कसं ठेवले ते पण दाखवते. आणि ह्यामध्ये ठेवल्या कट करून शेवग्याच्या शेंगा. तर चला आता फ्रीजमध्ये कशा पद्धतीनं ठेवले ते दाखवते. तर बघा, इथं दोन फुलं आहेत, इथं काकडी, इथं द्राक्षे ठेवलेले आहेत एकात, आणि आता भाजीपाला आणलेला तो, आणि ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे आहे, त्यातलं खोबरं मी आता वापरलेलं आहे वाटणाला. आणि खाली हे शेवग्याच्या शेंगाचा डब्बा. तर अशा पद्धतीने इथं ठेवून घेतले आणि वरती इथं खरडा केलेला आहे.
आणि इकडं काय आहे बरं त्याच्यामध्ये, हां ह्याच्यामध्ये आता आपण वाटण जे मिक्सरला केलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आहे. तर ह्या ट्रेमध्ये बघा कोबी आणि फ्लावर आहे. तर फ्लावर धुतलेला नाही, डायरेक्ट कॅरी बॅगमध्येच ठेवला आहे, कारण की ज्यावेळी मी तो व्यवस्थित निवडून घेईन त्यावेळी मी स्वच्छ धुवून पुन्हा मी तो गरम पाण्यामध्ये थोडासा शिजवून घेते आणि ते पाणी काढून टाकते. तर तुम्ही माझी फ्लावरची भाजीसुद्धा आधी व्हिडिओमध्ये पाहिली असेल, पण ज्यावेळी मी करेन ना तेव्हा पुन्हा दाखवेन नवीन ताईंना. बटाटे दोन पाण्याने छान असे धुतलेले आहेत आणि ते आता मी कुकरला दोन शिट्ट्या करून घेते. आता ह्याच्या दोन शिट्ट्या आपण करून घेऊया. तर इकडं कुकर लावलाय, तोपर्यंत इकडं बघा साहित्य कट करून त्यांनी घेतलं. ही थोडं आलंय ना वाळलं होतं, त्यामुळे मग मी इथं ठेचून घेतलेलं आहे. इथं लसूण एक गड्डा, एक चमचा जिरे, कोथिंबीर आणि अर्ध जे बकल असते ना ते अर्ध बकल ओलं खोबरं आहे. हे सगळं आता मिक्सरला पाणी घालून वाटून घेते. तर बघा इथं अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही ह्या डब्यात काढते आणि ह्याच्यामध्ये हे दोन कट केलेले कांदे आणि टोमॅटो, टोमॅटो एक कट करून घेतलाय. आता हे पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं, थोडंसं पाणी वापरायचं, लगेच बारीक होते. तर बघा थोडंसं पाणी वापरलेलं आहे. तर हे पण छान असं बारीक करून झालेलं आहे. आता हे दोन्ही पण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर एका भांड्यामध्ये ते सर्व बसत नव्हतं, त्यामुळं मग आता इथं मी असं दोन वेळा बारीक करून घेतलं आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे वाटण माझं एकाच भाजीसाठी नाही आहे, तर दोन भाजीसाठी आहे, पण आता मी एक भाजी करणार आहे आणि हे वाटण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. उद्या सकाळी त्याची एक मी भाजी करणार आहे. तर एकाच वाटणापासून आपण अनेक भाज्या करू शकतो. तर आता हे छान मिक्स करून घेते. आता ह्यातलं मी वाटण थोडंसं प्लेटमध्ये काढून घेते, आपल्याला आता भाजीला लागणार आहे.
तर बघा इतकं घेतलेलं आहे आणि एवढं मी दुसऱ्या भाजीसाठी ठेवलेलं आहे. तर चला आता आपण कशा पद्धतीने फोडणी टाकायचं ते पाहूया. इथं गरम करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवते आणि त्याच्यावर झाकण ठेवते आपला मसाला बाजूपर्यंत. तोपर्यंत इकडं कढई ठेवलेली आहे. आता कढई छान गरम करून घेते आणि अशी काळी का कढई झालेली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कढई छान गरम झालेली आहे. दोन चमचे तेल टाकते. तर पहिला एक चमचा जिरे टाकले होते, आता अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. आणि आपण हा मसाला करून घेतलेला आहे तो टाकायचा. तो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आपल्याला. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. त्याच्या आधी बघा आपल्याला दोन हिरव्या मिरच्या अशा टाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून ह्या पण मसाल्याबरोबर छान अशा भाजल्या जातील. तर आपण बघा खोबरं वगैरे आधीच काही भाजून घेतलेलं नव्हतं, सगळं कच्चंच बारीक केलेलं होतं, त्यामुळे ह्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर आहे ना खोबऱ्याचा वगैरे सगळं जे आपण हे वाटण केलंय ह्याचा आहे ना वास खूप छान असा येतो. तर आता आपल्याला काय करायचंय त्यावेळी कांदा लसूण चटणी तीन चमचे टाकलेले आहे मी, हळद अर्धा चमचा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की खाली लागलेलं आहे, करपलेलं आहे, तर करपलेलं नाही. छान आपलं हे वाटण भाजत आहे, चिटकलेलं आहे, कारण की सर्व आपण खोबरं लसूण मसाला घेतलेला होता तो कच्चाच आपण वाटण घेतलाय ना, त्यामुळे मग हे असं कढईला चिकटतं. तर बघा कढई पण मसाला सोडत आहे, त्यामुळे आपला मसाला खूप छान असा भाजलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याला थोडंसं आहे ना कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण लागलेलं आहे, ते पण आपण थोडं पाणी घालून असं टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं आणि एखादं मिनिट ह्याला असं झाकून ठेवायचं आहे, चमचा असाच ठेवायचा. आता एक मिनिट झालेला आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं. बटाटे पण छान असे सोललेले आहेत, तर जास्त असे शिजवायचे नाहीये, अशा पद्धतीने शिजवायचे, दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजतात. आणि आपण जे शिजवून घेतलेले बटाटे आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे असं हळूहळू हलवायचं आहे, थोडंसंच हलवायचं, जास्त हलवायचं नाहीये. आणि, आणि जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
तर ह्यातला मसाला तुम्ही पाहू शकता, एकदम बारीक पेस्ट अशी केली नाही, जसं आपण पाटावर वाटतोय ना तशा पद्धतीने इथं वाटलेला आहे. आता ह्याला सारखं सारखं हलवायचं नाही आपल्याला, असाच ह्याच्यामध्ये चमचा ठेवणार आहे. आणखी थोडंसं पाणी घालते. तर एक तांब्यामधलं इतकं पाणी राहिलेलं आहे. आता चवीनुसार इथं नमक टाकायचं आहे. तर मी इतकं टाकलेलं आहे कारण की हे पिंक सॉल्ट आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि लहान गॅसवरती ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता मी असंच इथं झाकण ठेवते आणि गॅस लहान करते. भाजी लगेच होते कारण की आपण सगळं पाणी वगैरे गरम घेतलेलं आहे, बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर चला आता उकळी आल्यावर पाहूया आपली भाजी कशी दिसते ती. भाजी तेन ठेवूपर्यंत इकडं आपली ही बटाट्याची भाजी झालेली आहे. बघा बारीक गॅस करून ठेवल्यामुळे ह्याला कट किती छान आलेला आहे. आता कोथिंबीर मी वरून टाकणार नाहीये. आता गॅस बंद करते. तर छान अशी भाजी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी जेवण करून घेते आणि जे राहिलेलं आपलं पायपुसणी आहे ना ती बनवायला घेते, कारण की बघा जेवायच्या आधी जर मी ते घेऊन बसले ना तर त्याचे धागे दोरे सगळे आहेत ना गाऊनला साडीला चिकटतात. तर त्यामुळं मग मी आधी जेवण करून घेते आणि मग ते करायला घेते. तर आता वाजलेले आहेत साडेदहा. जेवण वगैरे झालं, तुम्हाला दाखवलं टायमिंग साडेदहा वाजलेले आहेत. आणि आता घेतलेलं आहे मी विणायला एकच. आता हे जसं आहे ना केलेलं तसं अजून एक करेन आणि मग मी झोपेन. अशी माझी मैत्रीण आलेली होती, मग त्यावेळी ते एक दाखवलेलं आहे आणि अशीच एक पाकळी अजून बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पंखा फास्ट सोडलेला आहे, तुम्हाला आवाज कितीपर्यंत येते आता माहिती नाही. तर ह्या दोन पाकळ्या झालेल्या आहेत आणि आता ह्या तिसऱ्या पाकळीला सुरुवात झालेली आहे, पण मग मी आता नाही करणार. आता किती वाजलेत तुम्हाला दाखवते. तर बघा बारा वाजलेले आहेत, पाच मिनिटं घड्याळ पुढं आहे. तर पाहू शकताय आता बारा वाजलेले आहेत आणि आता ही माझी पाकळी आहे ना कंप्लीट झालेली आहे. थोडा वेळ मी मोबाईल बघितलेला आहे, तर म्हणलं कसं सगळं काम ते झालं थोडा वेळ मोबाईल मीही घेते आणि पाहते. तर अशा पद्धतीनं आता आजच्या व्हिडिओचा एंड करते. आणि अजून कोणी नवीन आपला व्हिडिओ पाहत असतील त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आवडला असेल तर इतरांना शेअर पण करा. तर आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.